लोक म्हणतात ना, माझं नशीबच खराब आहे, माझ्या आयुष्यात काही बदल होत नाही. पण खरं सांगू, नशीब नाही, तुमच्या सवयी तुमचं आयुष्य ठरवत असतात. आज तुम्ही जे आहात ते तुमच्या कालच्या सवयीचा परिणाम असतं आणि उद्या तुम्ही जे असाल ते आजच्या सवयीवर ठरणार आहे. बघा, खूप जणी स्वतःला म्हणतात, मी काहीच टिकवत नाही, माझ्यात disciplineच नाही, मला हे येतच नाही, माझ्याच्यानं होणारच नाही. पण खरं सांगू का, तुमच्यात किंवा आपल्यात discipline नाही असं नाही, आपण थोडं थकलेलं आहोत मनानं, शरीरानं, भावनेनं. कारण एवढं सगळं घर, मुलं, जबाबदाऱ्या आणि मग स्वतःसाठी काही म्हणाय करायचं म्हटलं की मग मनच म्हणतं, आज नको, असू दे, नंतर केव्हा तरी बघूया, आत्ता नको, चार दिवसानं पाहूया. स्वतःसाठी म्हटलं की हा. मग हा आळस नाही, हा माझ्या शब्दात ओव्हरलोड आहे. बरोबर आहे ना? कारण जेव्हा आपण थकतो मनाने, जेव्हा आपण शरीराने थकतो, तेव्हा स्वतःसाठी काही करायची इच्छाच होत नाही, कारण आपल्यावर ओव्हरबर्डन किंवा ओव्हरलोड आलेलं असतं. तर बघा, हॅबिट बदला नाही, तर हॅबिटची वेळ बदलायची गरज आहे. उदाहरणार्थ, आता उदाहरण सांगते मोबाईल. आपण सगळे मोबाईल वापरतो. मग मोबाईल वापरतो म्हणून आपण guilt फील करतो की मी फक्त मोबाईल पाहते किंवा मोबाईल आहे. हा प्रश्न मोबाईल नाही, तर तो प्रश्न वेळेचा आहे. आपण मोबाईल कुठल्या वेळेत बघतो? माझ्या म्हणण्याचा अर्थ कळतोय का तुम्हाला? आपण मोबाईल उठताच क्षणी बघतो किंवा अभ्यासाच्या वेळेला मोबाईल बघतो का, किंवा झोपताना मोबाईल बघतो का, तर त्या चुकीच्या वेळी आहे. पण एखाद्या एंटर एंटरटेनमेंटसाठी, मोटिवेशनसाठी जर आपण मोबाईल बघत असेल, तर तीच सवय, तीच योग्य वेळ आणि आयुष्य थोडं छान प्रकारे आणि सोप्या प्रकारे जगता येईल. आता उदाहरणाद्वारे मी तुम्हाला सांगते. बघा, एक बाई होती, ती म्हणते माझ्याकडे वेळच नाही. पण दिवसाचे चोवीस तास सगळ्यांकडे असतात, तिच्याकडे तेवढेच असतात. मग फरक काय? ती बाई म्हणते की आज मला दहा मिनिटं मिळाले ना तरी माझ्यासाठी भरपूर आहे, कारण मी दहा मिनिटात जे शिकेल ना ते मी काल शिकले नव्हते, ते आज मी नवीन काहीतरी शिकेल. आणि एखादी दुसरी म्हणते माझ्याजवळ वेळच नाही, चोवीस तास असले तरी वेळच नाही, बारा तास असले तरी वेळच नाही. मग इथेच तिचं आयुष्य थांबते. म्हणून परफेक्ट सवय नाही, कॉन्स्टिटंट सवय आपलं आयुष्य बदलवते. म्हणजे सातत्य आपल्याला नवीन आयुष्यात सुरुवात करायला तयार करते. म्हणूनच तुम्हाला सांगते की मायक्रो डिसिजन घेणं गरजेचं आहे. आता मायक्रो डिसिजन म्हणजे काय, तर स्वतःला लहान लहान सवयी लावणं. म्हणूनच मी सांगते की दररोज एक छोटा निर्णय घ्या. आज मी स्वतःशी खोटं बोलणार नाही किंवा स्वतःला वेळ नाही असं म्हणणार नाही. खरं तरी भीती आहे, कारण आपल्याला वाटते मी जर म्हणाले माझ्याजवळ वेळ आहे आणि मला जर वेळच मिळाला नाही तर.
म्हणून आपण स्वतःला म्हणतो माझ्याजवळ वेळच नाही आहे आणि माझ्याकडून होणारच नाही. ही आपली एक जुनी सवय आहे. आपण म्हणतो माझ्याकडून हे होणारच नाही. आपण करून बघायच्या पहिलेच म्हणतोय, छे माझ्याकडून हे होणारच नाही, छे इंग्लिश बोलायचं तर माझं जमणारच नाही, छे अभ्यास आता कुठे या वयात अभ्यास, आता तर तीस प्लस चाळीस प्लस झालो, आता नकोच. म्हणून आपण आपल्या जुन्या सवयी सोडायला तयार नसतो. म्हणून आता स्वतःशी प्रामाणिक व्हा, स्वतःला हॉनेस्टली सांगा, जेव्हा मी माझ्या स्वतःच्या ज्या जुन्या सवयी आहे त्या मोडीस काढेल तेव्हाच माझी जी नवीन सवय आहे ती आपोआप मला लागेल. बरोबर आहे ना? म्हणून आज आपण इतकी वर्ष सगळ्यांसाठी जगतो, स्वतःला विसरतो, पण एक सत्य लक्षात ठेवा, तुम्ही बदलला नाहीत तर आयुष्य तुमच्याशिवाय पुढे जाईल, पण ते जास्त दुखतं. बदल म्हणजे बंड नाही, बदल म्हणजे स्वतःला पुन्हा भेटणं.
Shadows play. The wind hums songs at the break of day,
माझ्या म्हणण्याचा अर्थ आहे स्वतःला पुन्हा भेटा, स्वतःला जगा, स्वतःला जोपासा. जे की तुम्ही काही वर्षापूर्वी हरवलं आहे ते स्वतःला फक्त पाच मिनिटांनी तुम्ही भेटवू शकता.
whispering pines, secrets untold,
म्हणून आज एक नवीन सवय आपण शिकणार नाही आहे, फक्त एवढंच सांगणार आहे, तीच सवय, तीच दिनचर्या, तेच हॅबिच्युअल लाईफ, फक्त स्वतःकडे पाहण्याचा दृष्टिकोन.
carrying tales only the fool.
Change Habit नाही, कधी कधी change time, change thinking, change permission, आणि मग आयुष्य हळूहळू नक्की बदलतं. तर आज आपण कमेंटमध्ये लिहायचं आहे, मी कोणत्या सवयीला देत दोष देत नाही आहे, तर आज मी तिची वेळ बदलणार आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी आवडला असेल ना, तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक जरूर करा. कारण काय होतंय, आपल्याला मनापासून जी गोष्ट आवडते ना तिथूनच आपण सुरुवात करायला आता हे पहिलं पाऊल असेल. म्हणूनच आता स्वतःसाठी इथून जगायला सुरुवात करा. इथून म्हणूनच उठल्यावर आपण सगळ्यात पहिले काय करतो, देवाजवळ बसतो, पुस्तक वाचतो, मोटिवेशन ऑडिओ ऐकतो आणि मग परत आपलं फरक काय, तेच काम, तेच घर. तर आपल्याला ठरवायचंय की मला काय करायचंय, मला रडायचंय की मला लढायचं आहे. आणि इथेच आपण सगळ्यांना म्हणतो की मी उद्यापासून सगळं बदलेल, पण सगळं बदलण्याची गरज नसते. फक्त स्वतःशी एक पॉझिटिव्ह वाक्य बोलायचं असते. मी प्रयत्न करते एवढं पुरेसे असते. घरकाम करताना काहीतरी नवीन शिकायचं असते. स्वतःला विसरल्यापेक्षा स्वतःची ओळख तयार करणं महत्वाचं असते. घर आनंदी असल्यापेक्षा स्वतः आनंदी असणं गरजेचं असते, तेव्हाच घर आनंदी होतं.
आणि ह्याच सवयी आपल्याला असायला हव्यात. म्हणून आजच्या तीन पॉवरफुल हॅबिट मी तुम्हाला सांगते. सकाळचे पाच मिनिटं स्वतःसाठी, ते त्यात तुम्ही देवा देवाजवळ नमस्कार, स्वतःसाठी पॉझिटिव्ह विचार किंवा शांत बसणं ही एक सवय येईल. दुसरी, दररोज एक छोटं शिकणं किंवा अभ्यास किंवा इंग्रजी किंवा एक्झाम किंवा स्किल असं काहीही शिकणं. रात्री मोबाईल बंद करून स्वतःचे एक प्रश्न की आज मी माझ्यासाठी काय केलं, बस.
The stars and
तर बस, आज मी तुम्हाला नवीन काही शिकवलं नाही किंवा नवीन काही सांगितलंही नाही. फक्त एवढंच सांगते की आपली जी सवय आहे, आपली जी दिनचर्या आहे, त्याच्याकडे स्वतःचा पाहण्याचा दृष्टिकोन बदला. कधीकधी Change Habit नाही तर चेंज टायमिंग, चेंज थिंकिंग आणि चेंज परमिशन. आणि मग बघा आयुष्य कसं बदलतं. तर आत्ता या क्षणाला स्वतःला दोष दे देण्यापेक्षा आज मी किती बदलणार आहे याकडे लक्ष द्या. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला लागला असेल किंवा आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, जेणेकरून कोणाला तरी याचा फायदाच होईल. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील मोटिवेशनसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा. बाय.
And their songs entwine with the trees that stand, knotted in time by nature's hand. Each echoing step on the forest floor opens a world through an ancient door. The silence alive, yet brimming with sound. In the arms of solitude, I am found. Oh, whispering pines, sing me.